महिन्याभरात दुसरी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात कर्करोगाची यशस्वी शस्त्रक्रिया. मागील महिन्याभरात ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोगावरील दुसरी यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. कर्करोगाचा शस्त्रक्रियेचा खर्च मोठा असल्याने सर्वसामान्य रुग्णांसाठी हे रुग्णालय आधारवड ठरताना दिसत आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर ज्योती यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी त्याच पाणावलेल्या डोळ्यांनी मायेची थाप देत सिव्हील रुग्णालयाचे आभार मानले. ठाण्यात राहणाऱ्या ज्योती या 50 वर्षीय महिलेला तंबाखू खाण्याची सवय होती. त्यामुळे त्यांचा त्रास त्या महिलेला होऊ लागला. त्यातच गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची जीभ जाड झाली होती. बोलताना, जेवण जेवताना भरपूर त्रास होत होता. दरम्यान सिव्हील रुग्णालयात या संदर्भात ज्योती आल्या होत्या. यावेळी जिभेची बायप्सी केली असता तिच्या जिभेचा कर्करोग झाल्याचे निदान झाल्यावर जिभेची शस्त्रक्रिया करण्याचे ठरले. ठाणे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योती यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याची माहिती दंत शल्य चिकित्सक डॉ. अर्चना पवार यांनी दिली. तत्पूर्वी ज्योती यांची सर्व रक्त चाचणी झाल्यावर शारीरिक स्वास्थ्य यांची तज्ज्ञ डॉक्टरकडून तपासणी केली गेली. दरम्यान ज्योती यांचा कर्करोग जिभेपासून मानेपर्यंत पसरला होता. त्यामुळे काहीशी जोखमीची शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑन्को सर्जन डॉ. हितेश सिंघवी यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया पार पडली आहे. ही शस्त्रक्रिया दंत शल्य चिकित्सक डॉ. अर्चना पवार, भूलतज्ज्ञ डॉ. प्रियंका महांगडे याबरोबर मिलिंद दौंड, जागृती गायकर, प्रिया पगारे, स्मिता माळी, रत्नाकर ठाकरे, मदन यादव आदींनी यशस्वी केली.